फॉस्फरस हे मुख्य अन्नद्रव्यापैकी असून याचा उपयोग शेतकरी आपल्या शेतामध्ये करत असतो. मित्रांनो, फॉस्फरस हा आपण जेव्हा जमिनीमध्ये टाकतो त्यापैकी हा 65% फिक्स होतो आणि 35% पिकाला लागू होतो. 65% फिक्स झालेला फॉस्फरस आपल्या जमिनीसाठी हानिकारक असतो. मित्रांनो, हा फॉस्फरस नेमका फिक्स का होतो आणि फिक्स होण्याची कोणती कारणे आहेत, त्याचबरोबर हा फॉस्फरस फिक्स होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत, फिक्स झालेला फॉस्फरस आपण मोकळा कसा करायचा त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जमिनीमध्ये फिक्स झालेला फॉस्फरस हा पिकाला उचलता येत नाही, त्यामुळे तो जमिनीमध्ये पडून राहतो. वर्षानुवर्ष आपण फॉस्फरस टाकत राहतो आणि जमिनीमध्ये फॉस्फरस हा जमा होत राहतो, त्यामुळे आपली जमीन ही बंजर होत चाललेली आहे, कडक होत चाललेली आहे. जेव्हा आपण आपल्या जमिनीचं माती परीक्षण करतो तेव्हा फॉस्फरसचं प्रमाण आपल्याला जास्त आलेलं दिसतं. याचं कारण की हा 65% फिक्स होतो. आता हा फॉस्फरस फिक्स होण्याची काही कारणे आहेत, एक एक कारण आपण पाहूया. पहिलं कारण म्हणजे पीएच. बघा, जमिनीचा पीएच बिघडला की जमिनीतल्या सगळ्याच अन्नद्रव्याची कमतरता पिकाला पडत असते. पीएच जास्त झाला तरी प्रॉब्लेम असतो, पीएच कमी झाला तरी प्रॉब्लेम असतो. त्यामुळं पीएच हा नॉर्मल असणं गरजेचं आहे. तर पहिलं कारण आहे की आपल्या जमिनीचा पीएच कमी होणे किंवा जास्त होणे. जेव्हा जमिनीचा पीएच हा कमी होतो म्हणजे जमीन ही ऍसिडिक होते. ऍसिडिक जमिनीमध्ये फेरस आणि अल्युमिनियम हे जास्त प्रमाणात अवेलेबल असते. फेरस आणि अल्युमिनियम जेव्हा पाण्याच्या संपर्कात येते तेव्हा त्यापासून अल्युमिनियम हायड्रॉक्सी फॉस्फेट तयार होतो आणि हा आपल्या पिकाला अवेलेबल फॉर्ममध्ये नसतो, म्हणजे तो पिकाला उचलता येत नाही, म्हणजे तो फिक्स फॉर्ममध्ये जातो. म्हणजे फॉस्फरस हा फिक्स फॉर्ममध्ये गेला आणि हा फिक्स फॉर्ममध्ये गेलेला फॉस्फरस पिकं उचलू शकत नाही आणि जो फॉस्फरस पिकं उचलू शकत नाही तो फिक्स होतो आणि तो जमिनीत पडून राहतो. यानंतर दुसरं कारण आहे ते म्हणजे पीएच वाढणे. बघा, जमिनीमधला पीएच वाढला त्या ठिकाणी कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, अशा ठिकाणी जमिनीचा पीएच वाढतो. बघा, कॅल्शियम हा फॉस्फरसला फिक्स करतो. जास्त कॅल्शियम असेल तर ती जमीन चुनखडी आहे असं मानलं जातं आणि चुनखडी जमिनीमध्ये सर्वात जास्त मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे फॉस्फरस फिक्सेशनचा. ज्या जमिनीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त आहे त्या जमिनीमध्ये जेव्हा आपण फॉस्फरस टाकतो तेव्हा काय होतं, हे कॅल्शियम त्या फॉस्फरसला आवरण तयार करतं आणि हे आवरण तयार झाल्यावर ट्राय कॅल्शियम फॉस्फेट तयार होतो आणि हा ट्राय कॅल्शियम फॉस्फेट आपल्या पिकाला उचलता येत नाही, तो सोल्युबल फॉर्ममध्ये नसतो.
आणि म्हणून हा फॉस्फरस जमिनीमध्ये फिक्स होतो. बघा, 6.5 ते 7.2 या दरम्यान जेव्हा जमिनीचा पीएच असतो त्या ठिकाणी फॉस्फरसची उपलब्धता जास्त होते, कारण अशा जमिनीमध्ये फॉस्फरस हा पिकाला जास्त उपलब्ध होतो, फिक्स होत नाही. फॉस्फरस फिक्स होणाऱ्या जमिनी बघा, रेड सॉइल म्हणजे लाल जमीन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी फॉस्फरस जास्त फिक्स होतो, कारण त्या जमिनीमध्ये केरोनाइटचं प्रमाण जास्त असतं आणि ज्या जमिनीमध्ये केरोनाइटचं प्रमाण जास्त असते त्या ठिकाणी सुद्धा फॉस्फरस हा फिक्स होतो. त्याचबरोबर black soil, normal black soil असेल तर त्या ठिकाणी कमी फिक्स होतो, म्हणजे एक थोडीशी काळी आणि थोडीशी मुरमाड जमीन असेल तर त्या ठिकाणी फॉस्फरस फिक्सेशनचं प्रमाण खूप कमी असतं आणि डार्क काळी जमीन ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी फॉस्फरस जास्त प्रमाणात फिक्स होत नाही. आता बघूया आपण हा फॉस्फरस आपल्या जमिनीमध्ये फिक्स होऊ नये त्यासाठी आपण कोणता उपाय करायला पाहिजे. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, ट्रेन the farmer या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला जीवाणू कसे वापरायचे, कोणते खत कोणत्या खतासोबत मिक्स करायचे, खताबद्दलची डिटेल माहिती, जीवाणूबद्दलची डिटेल माहिती, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये जास्त फवारणी कशी करायची आणि किडीपासून आपल्याला बचाव कसा करायचा अगदी कमी खर्चामध्ये त्याबद्दल, त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंट हा एक महत्त्वाचा विषय आपण या कोर्समध्ये शिकवत असतो आणि हा 3 दिवसाचा कोर्स असतो. ज्या व्यक्तीला हा कोर्स करायचा आहे त्याने खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल. फॉस्फरस फिक्स होऊ नये म्हणून पहिला उपाय बघा, फॉस्फरस हा फिक्स होण्यामागे आपण कारण बघितली, आता उपाय बघूया. पहिला उपाय आहे ऑर्गॅनिक मॅटर. आता ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे काय, जो पालापाचोळा, काडी कचरा, गवत हे जे पिकाचे अवशेष, जनावरांचे अवशेष हे सर्व ऑर्गॅनिक मटेरियलमध्ये येतं आणि हे ऑर्गॅनिक मटेरियल आपण काय करतो, त्याला जाळून टाकतो किंवा आपण शेतातून उचलून धुऱ्यावर टाकतो. हे टाकणं चुकीचं आहे, हे शेतामध्येच कुजवणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या जीवाणूच्या माध्यमातून हे ऑर्गॅनिक मटेरियल आपण जर शेतामध्ये कुजवलं तर आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरस फिक्सेशनचं प्रमाण हे अत्यंत अल्प प्रमाणात होतं, कारण ऑर्गॅनिक कार्बन वाढला की फॉस्फरस फिक्स होत नाही. ऑर्गॅनिक मटेरियल जेव्हा आपण जमिनीमध्ये टाकतो तेव्हा त्यामधून वेगवेगळे ॲसिड स्रवत असतात आणि हे ॲसिड जेव्हा फॉस्फरसच्या संपर्कात येतात तेव्हा त्याला ते एक आवरण तयार करतात आणि या आवरण तयार केल्यामुळे हा फॉस्फरस हा पिकाला अवेलेबल फॉर्ममध्ये उपलब्ध होतो आणि पिकं त्याला लवकर उचलू शकतात. पण जेव्हा आपण आपल्या जमिनीतलं ऑर्गॅनिक मटेरियल कमी करतो अशा वेळी ॲसिड स्रवण्यास बंद होतं आणि कमी ॲसिड स्रवलं तर त्या फॉस्फरस सोबत दुसरे जे कंपाऊंड असतात ते अभिक्रिया करून त्याला फिक्स करत असतात आणि हे होऊ नये म्हणून आपल्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मटेरियल जास्त असणं गरजेचं असतं. यानंतर फॉस्फरस फिक्स होऊ नये म्हणून आपल्या जमिनीमध्ये ह्युमस देणं गरजेचं आहे. बघा, ह्युमस हा शेणखतामधून मिळतो, गांडूळ खतामधून मिळतो, ह्युमिकमधून मिळतो. ह्युमस काही ह्युमिकमध्ये ह्युमस सुद्धा उपलब्ध असतो. जेव्हा आपण जमिनीमध्ये ह्युमस देतो तेव्हा हे सेस्क्यू ऑक्साईडला आवरण तयार करतं. हे आवरण तयार झाल्यामुळे हा फॉस्फरस फिक्स होत नाही, हा अवेलेबल फॉर्ममध्ये पिकाला उपलब्ध होतो. म्हणून आपल्या जमिनीमध्ये ह्युमसचं प्रमाण जास्त असणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपण आपल्या जमिनीमध्ये शेणखताचा वापर जास्त करा, गांडूळ खताचा वापर जास्त करा आणि आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंचा वापर जास्त करा. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे जमिनीचे तापमान. बघा, जमिनीचे तापमान जर जास्त असेल किंवा गरम असेल तर अशा ठिकाणी हा फॉस्फरस फिक्स होत नाही. फॉस्फरस फिक्स होण्यामध्ये सर्वात जास्त रोल म्हणजे थंडीचा असतो. थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा फॉस्फरस हा फिक्स होत असतो. थंडीच्या दिवसामध्ये फॉस्फरस फिक्स झाला तर तुम्ही आपल्या जमिनीमध्ये गुळाचं ड्रेचिंग करू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही सल्फरची सुद्धा काही प्रमाणात ड्रेचिंग करू शकता. अशा वेळी जमिनीची उष्णता वाढते आणि हा फॉस्फरस फिक्स होऊ देत नाही आणि पिकाला तो उपलब्ध होतो. चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे bacterial colony. आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या जीवाणूची कॉलनी असणं खूप गरजेचं आहे. याचं कारण की हे जीवाणू वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड स्रवत असतात आणि हे ॲसिड फॉस्फरस फिक्स करण्यासाठी किंवा हे ॲसिड फॉस्फरस अवेलेबल करण्यासाठी मदत करत असते आणि त्यामुळं पिकाला फॉस्फरस जास्त प्रमाणात अवेलेबल होतो, तो जमिनीमध्ये फिक्स होत नाही. त्यामध्ये पहिला आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हा तीन प्रकारचे ॲसिड स्रवत असतो, ज्यामुळे आपल्या जमिनीचा पीएच हा मेंटेन राहतो. आपल्या जमिनीचा पीएच हा 6.5 ते 7.2 ठेवण्यासाठी ट्रायकोडर्मा हा खूप मदत करत असतो. त्यानंतर दुसरा जीवाणू आहे तो म्हणजे फॉस्फरस फिक्सिंग बॅक्टेरिया, त्याला आपण PSB म्हणतो. हे PSB जीवाणू काय करतात, जो फिक्स झालेला किंवा स्थूल असलेला फॉस्फरस हा पिकाला उपलब्ध करणाऱ्या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम करतात. त्यामुळं फॉस्फरस पिकाला लवकर उपलब्ध होतो, फिक्स होत नाही. त्यानंतर तिसरा जो जीवाणू आहे तो म्हणजे मायकोरायझा. बघा, फॉस्फरस हा एका ठिकाणी ठप्प बसून राहतो, तो मूव्ह करत नाही, हालचाल करत नाही आणि या हालचाल न करणाऱ्या फॉस्फरस हा जर मुळाच्या कक्षेबाहेर असेल तर तो पिकाला उपलब्ध होत नाही आणि काही काळानंतर तो फिक्स होतो. पण हा मायकोरायझा काय करतो, या फॉस्फरसला उचलून जिथपर्यंत मूळ आहे त्या मुळापर्यंत नेऊन पोहोचवतो. म्हणजे फॉस्फरसचं वहन करण्याचं काम हा मायकोरायझा करत असतो आणि हा मायकोरायझा आपण जर पिकाला दिला तर पिकं जोमाने डोलायला लागतात. पिकाला जेवढा फॉस्फरस उपलब्ध होईल तेवढी पिकाची वाढ जोमानं होते. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण शेतकऱ्याला अशा माहितीची गरज असणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत शेतकरी सुधारणार नाही तोपर्यंत देश सुधारणार नाही आणि जोपर्यंत देश सुधारणार नाही तोपर्यंत आपलं जग सुधारणार नाही. So thank you, wish you wealth.